निवडुंग, शेर शिवराज, रमा माधव अशा अनेक मराठी सिनेमांमधून स्वतःची छाप पाडलेले दिग्गज अभिनेते म्हणजे रवींद्र मंकणी. रवींद्र यांचं रिअल लाईफमध्ये लग्न झालं असून त्यांच्या बायकोचं नाव आहे सुनेत्रा. सुनेत्रा या पुण्याच्या आहेत. त्या रविराज पब्लिसिटी प्रायव्हेट कंपनीच्या ॲडमिन डिरेक्टर होत्या. बघा रवींद्र आणि सुनेत्रा यांचे हे खास फोटोज. तर तुम्हाला रवींद्र मंकणी यांचा कोणता सिनेमा जास्त आवडतो? रवींद्र आणि सुनेत्रा ही नवरा बायकोची जोडी तुम्हाला कशी वाटली? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.